भूषण देशपांडे, मी अस्तित्व लाईफ सेव्हिंग इंडिया या संस्थेचा संचालक म्हणून काम करतो. आमचं स्वतःचं काम असं आहे की आम्ही भारत देशामधले समुद्रकिनारे सुरक्षित व्हावेत यासाठी म्हणून प्रयत्न करतो. त्याच्यासाठी सरकारी पातळीवरतीही काही जे कार्यक्रम चाललेले आहेत त्याच्याबद्दल माहिती देण्याचा हा व्हिडिओ आहे. तर मी थोडक्यात या प्रकारामध्ये जे चाललेलं आहे त्याची तुम्हाला माहिती देतो. प्रथम माझी माहिती देतो की मी स्वतः एक सुवर्णपदक विजेता लाईफगार्ड आहे. मी सर्फ लाईफ सेव्हिंग ऑस्ट्रेलिया या ऑस्ट्रेलियातल्या 120 वर्ष जुन्या संस्थेमधून गोल्ड मेडल मिळवलेलं आहे लाईफगार्डिंगमधलं, आणि असं करणारा मी पहिला आणि आजच्या डेटला तरी एकमेव भारतीय आहे. आपल्याकडे असं असतं की समुद्रकिनारी पोहायला जायचं म्हणलं की दोनच गोष्टी असतात. एक तर म्हणजे आपल्याला त्याच्याबद्दल माहिती नसते किंवा भीती असते. तर या दोन्ही गोष्टी बाजूला ठेवून समुद्रकिनारा पर्यटन याचा आनंद कसा घेता येईल ह्याच्यासाठी सुद्धा मी आज जो तुम्हाला माहिती सांगतोय ती उपयोगी पडू शकते. मुळात सरकारने याच्यामध्ये जी धोरणं आणि इनिशिएटिव्ह आता घेतलेला आहे तो कशासाठी आहे, तर समुद्रकिनाऱ्याचं काय असतं की एखादा किनारा सुंदर आहे म्हणून तिथे जायला सुरुवात होते लोकांची. आधी 4 पर्यटक जातात, मग 40 जातात, मग त्याचे 400 4000 होतात. मग अशा वेळेला कोणीतरी तिथे गाडी लावतं, कोणीतरी नारळ पाणी विकायला सुरुवात करतं, मग कोणीतरी चेंजिंग रूमची एक छोटीशी सुविधा उपलब्ध करून देतं, मग तिथे काहीतरी सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी शासकीय पातळीवरून प्रयत्न होतात. आता मुळात याच्यामुळे काय होतं की ती सगळी व्यवस्था विस्कळीत होते आणि तिथे मग गर्दी वाढून समुद्रकिनाऱ्याचा जो आनंद मिळायला पाहिजे पर्यटकांना तो मिळत नाही. तर ह्याच्यावरती काय करता येईल ह्यासाठी आम्ही सरकारला एक सल्ला असा दिला होता की समुद्रकिनारा कुठलाही सुंदर असेल आणि भारतामध्ये आपल्याकडे आता 11,000 किलोमीटर लांबीचे किनारे नवीन जिओलॉजिकल सर्वेमुळे आपल्याला कळले. पूर्वी आपण म्हणायचो की आपल्याकडे 7,500 आहे, आता ते 11,000 झालेलं आहे. तर असे इतके सुंदर किनारे आहेत आणि मी आज देशापरदेशातले किनारे पाहून हे सांगतो की भारतातल्यासारखे सुंदर किनारे फार थोड्या ठिकाणी आहेत. म्हणजे बायोडायव्हर्सिटी हा जो असतो, जैवविविधता ही भारतासारखी जगातल्या फार थोड्या ठिकाणी आहे. तर अशा ठिकाणी जर का आपल्याला लोकांनी जायला हवं असेल तर तिथे आधी सुविधा उपलब्ध करून द्याव्यात, म्हणजे की चेंजिंग रूम असतील, टॉयलेट्स असतील, जीवरक्षण ही सुविधा असेल, या सगळ्या उपलब्ध करून देऊन मग आपण जर का तो लोकांना सांगितलं की तिथे जा, तर मग तिकडे जाण्याची लोकांची जी हौस आहे, आवड आहे, त्याचा आपल्याला पर्यटन म्हणून उपयोग होईल आणि मग त्याचा सगळ्यांनाच लाभ घेता येईल. आता याच्यामध्ये कसं आहे की ऑस्ट्रेलिया किंवा इंग्लंड किंवा आपण बाहेरचे देश म्हणूया, ह्याच्यामध्ये 95% जनतेला पोहता येतं आणि 5% जनता फक्त पोहू शकत नाही. भारत देशामध्ये दुर्दैवाने आज ही गोष्ट उलटी आहे की आपल्याकडे फक्त 5% लोकांना पोहता येतं आणि 95% पोहता येत नाही. त्यामुळे त्यांना या गोष्टीचा आनंद कसा घ्यायचा हेच माहिती नाही. मग हे सगळं आपल्यापाशी कधी येऊन थांबतं किंवा समाज म्हणून याच्यात आपली काय जबाबदारी आहे, तर सोयी सुविधा उपलब्ध करून दिल्यानंतर त्याचा योग्य पद्धतीने लाभ घेणं हे आपल्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे. जर का तुम्ही तिथे दिलेल्या सूचनांचं पालन केलं, लाईफगार्ड लोकांनी सांगितलेलं ऐकलं, तर जीवितहानी होणार नाही, वित्तहानी होणार नाही आणि त्या सुविधांचा तुम्हाला लाभ मिळेल. मग माझ्या पातळीवरती आज मी छोटी गोष्ट म्हणून काय करू शकतो जी मोठी गोष्ट होईल, तर सुरुवात म्हणून आपण सगळ्यांनी पोहायला शिकायला हरकत नाही. चांगलं पोहायला शिकून घ्या, कारण तो एक पाणी हा एक मोठा आनंद आहे आणि तो आनंद जर का पुढे जाऊन वेगवेगळ्या ठिकाणांचा आपल्याला घ्यायचा असेल तर पोहता येणं ही अतिशय आवश्यक गोष्ट आहे. तर या संदर्भात असं आहे की आज मी हे सगळं Solapur च्या येस न्यूज चॅनलवरून आपल्याला सांगतोय. तर आम्ही Solapur आतला वीर सावरकर जलतरण तलाव जो आहे तो चालवायला घेतलेला आहे. तिथे उत्तम प्रशिक्षण सुविधा आणि उत्तम पाणी, पाण्याची गुणवत्ता चांगली असलेलं, नंतर ओझोन ट्रीटमेंट केलेलं, जे Solapur जिल्ह्यामध्ये अजून तरी कोणी केलेलं नाही, पण आज आम्ही ती व्यवस्था कार्यान्वित केली आहे. तर उत्तम पाण्याची गुणवत्ता असलेलं पाणी तुम्हाला पोहायला मिळेल, उत्तम प्रशिक्षण मिळेल. आमचे प्रशिक्षक जे आहेत ते आंतरराष्ट्रीय दर्जाचे आहेत, ज्यांनी आंतरराष्ट्रीय स्विमर्स घडवलेले आहेत, तर त्याचासुद्धा लाभ तुम्हाला घेता येईल. तर तुम्ही तिथे जरूर या. समजा ते तुम्हाला लांब पडत असेल तिथे, तर तुमच्या जवळच्या स्विमिंग पूलवर जा आणि तिथे तुम्ही पोहायला शिका. पण पोहायला शिकणं ही एक मूलभूत गरज आहे आणि ती आपण पूर्ण केली तर पुढे समुद्रकिनारा पर्यटन, वेगवेगळी सरोवरं आणि तिकडे होणारं पर्यटन या सगळ्याचा आपण पूर्णतः लाभ घेऊ शकतो. आणि सरकारची ध्येय आणि धोरणं सध्या या प्रकारे पर्यटन वाढवण्याची आहेत. आत्ता परवा आपण बजेट ऐकलं, त्याच्यामध्ये सुद्धा पर्यटनासाठी विशेष तरतुदी केलेल्या आहेत, समुद्रकिनाऱ्यांसाठीच्या तरतुदी केलेल्या आहेत. तर या सगळ्यामधनं आपल्याला एक खूप मोठी उपलब्धी निर्माण होणार आहे. तर या सगळ्याचा लाभ आपण घ्यायचा असेल तर आपल्याला सुरुवात केली पाहिजे आज माझ्यापासून, स्वतःपासून, की मी पोहायला शिकीन आणि मग आपल्याला या सगळ्या गोष्टींचा जरूर आनंद घेता येईल. सगळ्यांनी पाणी या विषयाचा जरूर आनंद घ्यावा आणि या सगळ्या मध्ये तुम्ही जर का तो आनंद घेऊ शकलात तर तुम्हाला अनेक पर्यटनाच्या संधी उपलब्ध आहेतच.
मी सध्या गुजरात, ओरिसा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू या राज्यांना सुरक्षित समुद्रकिनारे यासाठी सरकारांना सल्लागार म्हणून काम पाहतो. सो या पातळीवरती मला आता हे माहिती आहे की कुठे काय चाललेलं आहे. तर मी सरकारची धोरणं तुमच्यापर्यंत पोहोचवतो आहे, हे तुमचा वैयक्तिक लाभ व्हावा म्हणून पण तुम्ही ते घेऊ शकता. तर अशा पद्धतीने सुरक्षित राहा आणि समुद्रकिनारे पर्यटन करा आणि त्याच्यासाठी उत्तम पोहायला शिका. धन्यवाद.
नांदेड, लातूर व धाराशिव जिल्ह्यातील टाटा मोटर्सचे अधिकृत कार डीलर पद्मजा मोटर्स आता सोलापूरमध्ये. भव्य शोरूम आणि अद्ययावत वर्कशॉप. जीएसटी सूट मिळाल्याचा घ्या फायदा. नव्या शोरूममध्ये सुरू झाली आता कार सर्व्हिस सेवा. पद्मजा मोटर्स, विमानतळ जवळ, होटगी रोड, मजरेवाडी, Solapur. मोबाईल 8600022617.